ब्रेन हॅमरेजमुळे बापाचा मृत्यू झाल्यानं 14 वर्षीय मुलावर दुःखाचा डोंगर कोसळला. तो मुलगा आपल्या काकाच्या मदतीनं वडिलांचा मृतदेह घेऊन रुग्णवाहिकेतून मूळ गावी कोलकात्याला निघाला. वाटेत त्या रुग्णवाहिकेला भीषण अपघात झाला आणि मृतदेहाच्या बाजूलाच बसलेल्या काकाचाही मृत्यू झाला. याच अपघातात चालकही ठार झाला. रुग्णवाहिकेत बापाचा मृतदेह तर रस्त्याच्या कडेला काकाचा मृतदेह बघून स्वतः जखमी असलेला मुलगा धाय मोकलून रडत होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कनाई विश्वास वयवर्ष 45 हा पुण्यात एका हॉटेलमध्ये कुक म्हणून कामाला होता. काही दिवसानंतर त्यानं आपला भाऊ पंकज विश्वास यालाही कोलकात्यावरून काम करण्यासाठी पुण्यात बोलावून घेतलं. दोघेही भाऊ पुण्यात किरायानं राहत होते. 15 दिवसापूर्वी कनाई विश्वास याची प्रकृती बिघडली, त्यामुळे त्यानं पत्नीला फोन केला आणि पुण्यात येण्यास सांगितलं. मात्र त्याच्या पत्नीनं वडिलांच्या भेटीसाठी मुलगा अबीर वयवर्ष 14 याला कोलकात्यावरून पुण्यात पाठवले. 2 दिवसापूर्वी घरात कणाई हे मुलासह गप्पा मारत असताना अचानक ब्रेन हॅमरेजमुळे बेशुद्ध झाले. त्यांचा काही मिनिटातच अबीरसमोर मृत्यू झाला. पितृछत्र हरविल्यामुळे दुःखी असलेल्या अबीरनं वडिलांचा मृतदेह कोलकात्याला नेण्याचं ठरवलं. अबीर आणि त्याचा काका पंकज विश्वास यांनी एक रुग्णवाहिका ठरवली. रुग्णवाहिका चालक शिवाजी भांबुरे आणि त्याचा क्लीनर शेखर उत्तम पवार वयवर्ष 35 हे MH 04 G 8373 या रुग्णवाहिकेनं कन्हाई विश्वास यांचा मृतदेह कोलकात्याला नेत होते. यावेळी पहाटे 5:30 वाजताच्या सुमारास हुडकेश्वर पोलीस ठाणे हद्दीतील नागपूर जबलपूर महामार्गावरून भरधाव जात असताना अचानक रुग्णवाहिकेत बिघाड झाला. बंद पडलेली रुग्णवाहिका चालकानं पिंपळा गावाजवळील बोगद्याच्या बाजूला थांबवली. रुग्णवाहिकेतील क्लीनर दुरुस्तीसाठी मेकॅनिक आणण्याकरता गेला. पहाटेची वेळ असल्यामुळे रुग्णवाहिकेत चालक शिवाजी, अबीर आणि पंकज हे बसले होते. या दरम्यान अज्ञात वाहन चालकानं उभ्या रुग्णवाहिकेला मागून धडक दिली आणि पळून गेला. अपघात एवढा भीषण होता की रुग्णवाहिका 25 ते 30 फूट खाली नालीमध्ये पडली. अपघातात रुग्णवाहिका चालक शिवाजी भांबुरे, अबीर आणि पंकज विश्वास हे तिघेही गंभीर जखमी झाले. मेडिकल रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी चालक शिवाजी आणि पंकज विश्वास या दोघांनाही मृत घोषित केले. या प्रकरणी क्लीनर शेखर पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून वाहन चालक आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे.